परिस्थिती कशीही असो, पण सत्कर्म थांबू नये. जर तुमच्या सत्कर्माच्या मार्गात आगीचा खड्डा उभा राहिला तर तुम्ही मागे फिराल की उडी माराल? ही गोष्ट आहे अशा माणसाची ज्याने भयावर विजय मिळवला आणि अग्नीही त्याला झळ देऊ शकला नाही. नमस्कार आणि स्वागत आहे आपलं Shrutikaarमध्ये. चला बघूया काय आहे आजची गोष्ट. आजच्या कथेचे नाव आहे सत्कर्मे करण्यास भिवू नये. दुसरा एक ब्रह्मदत्त राजा वाराणसी नगरीत राज्य करीत असता बोधिसत्व तेथल्या महाश्रेष्ठीच्या कुळात जन्मला. तो मोठ्या परिवारासह वर्तमान वृद्धिंगत होऊन 16 वर्षे होण्यापूर्वीच सर्व कलाकौशल्यात निपुण झाला. पुढे काही कालाने पित्याच्या मरणानंतर त्याला वाराणसी नगरीतील श्रेष्ठीस्थान म्हणजे मुख्य व्यापाराची जागा मिळाली व त्याने आपल्या औदार्यानुरूप शहराच्या चारी बाजूस 4, मध्याला 1 व आपल्या वाड्या शेजारी 1 अशा गोरगरिबांसाठी 6 दानशाळा स्थापन केल्या. त्याशिवाय तो शिलांचे रक्षण करीत असे व उपवासाच्या दिवशी उपवास व्रत पाळीत असे. एके दिवशी मध्यान्ह भोजनापूर्वी बोधिसत्वाच्या द्वारासमोर एक बुद्ध भिक्षेसाठी येऊन उभा राहिला. त्याला पाहून बोधिसत्व आपल्या आसनावरून उठला व त्याची पूजा करून आपल्या नोकराला त्याने हाक मारली. नोकराने महाराज काय आज्ञा आहे असे म्हटल्यावर बोधिसत्व म्हणाला, आपल्या दारात उभा असलेल्या आर्यांचे पात्र घेऊन ये. त्याच क्षणी माराने तेथे येऊन 80 हात लांबीचा जळणाऱ्या कोळशाचा भयंकर खड्डा उत्पन्न केला. प्रत्येक बुद्धाला भिक्षा मिळू नये व श्रेष्ठीच्या पुण्यकर्माला बाध यावा अशी माराची इच्छा होती, म्हणून त्याने हा खडगा आपल्या सामर्थ्याने उत्पन्न केला. भिक्षापात्र आणण्यासाठी गेलेला मनुष्य नरकासारख्या जळजळणाऱ्या त्या खड्ड्याकडे पाहून अत्यंत भयचकित होऊन मागे फिरला. बोधिसत्वाने त्याला मागे फिरण्याचे कारण विचारले तेव्हा तो म्हणाला, धनी साहेब, आपल्या दरवाजात भयंकर आगीचा खड्डा उत्पन्न झाला आहे, तेथून मी कसे जावे? बोधिसत्वाने दुसऱ्या कित्येक नोकरांना प्रत्येक बुद्धाचे भिक्षापात्र आणण्यास पाठविले, परंतु तो आगीचा खड्डा ओलांडून जाण्याचे एकालाही धाडस झाले नाही. ते सर्व भयभीत होऊन पळाले. तेव्हा बोधिसत्व स्वतः प्रत्येक बुद्धाचे पात्र आणण्यासाठी गेला व त्या जळणाऱ्या खड्ड्याच्या काठावर राहून त्याने इतस्ततः पाहिले. अंतराळी मार उभा होता. त्याकडे वळून बोधिसत्व म्हणाला, तू कोण आहेस? मी मार आहे, माराने उत्तर दिले. हा खड्डा तू उत्पन्न केला आहेस का? श्रेष्ठीने विचारले. माराने होय असे उत्तर दिल्यावर बोधिसत्वाने प्रश्न केला, हा खड्डा तू कशासाठी उत्पन्न केलास? मार म्हणाला, तुझ्या दानाला अंतराय व्हावा व प्रत्येक बुद्धाला भिक्षा मिळू नये असा माझा उद्देश आहे. बोधिसत्व म्हणाला, या खड्ड्यातच नव्हे तर भयंकर नरकात देखील खाली डोके आणि वर पाय करून पडण्याला मी तयार आहे, परंतु सकृत्यापासून परावृत्त होण्यास मी तयार नाही. असे बोलून प्रत्येक बुद्धकडे वळून बोधिसत्व म्हणाला, भदंत, भिक्षेचे ग्रहण केल्या वाचून येथून जाऊ नका.
असे बोलून बोधिसत्वाने आपल्या हातात अन्नाने भरलेले ताट घेतले व त्या प्रदीप्त खड्ड्यामध्ये उडी टाकली. पण आश्चर्याची गोष्ट ही की त्या अग्नीपासून बोधिसत्वाला काहीच बाधा झाली नाही. जणू काय बोधिसत्व कमलपुष्पाच्या राशीतूनच चालत गेला व त्याने प्रत्येक बुद्धाचे पात्र अन्नाने भरले. साधूंना सत्कर्माच्या आड येणारी विघ्ने आनंदच देत असतात. आगीच्या खाई पुष्पाच्या राशीप्रमाणे वाटतात. धन्यवाद. भयंकर अडथळेही सत्कर्म रोखू शकत नाहीत. जो मनाने निश्चयी असतो तो अग्नीवरूनही चालतो. ही गोष्ट आवडली असली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. आणि अशाच कथा दर आठवड्याला सर्वात आधी मिळवण्यासाठी Shrutikaarला फॉलो करा.